घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आणि नैसर्गिक उपाय हे बघा आपले तीन चॅनलवर सगळ्याचं स्वागत आहे बघा आज आपण आता काही लोकांचं म्हणणं होतं की काट्या बारीक मोठ्या कशा असतात दाखवा आता ह्यांनी फोनवर सांगितलं की बाबा बारीक मोठ्या काही लाकूड असते तर ती बघा ही हे जरा छोटे लाकूड आपल्या हाताच्या बोटासारखं हे जरा बघा मोठे पायाच्या अंगठ्यासारखं का असं बारीक मोठे ल लाकडं येतात ह्याच्यामुळं बारीक मोठी बारीक मोठी काही कुणाला बारीक लागते कुणाला मोठं लागतं आहे कोण आपल्या आपल्या जसं वापरायचं तसं नेते ही बघा लाकडाची ओळख झाली आधी बारीक मोठी लाकडं तुम्ही ओळखून घ्या आणि मग ह्याचे उपयोग बी सांगणार आहे मी आपल्याकडे एक दोन चार काट्या राहिल्या आता दोन का तीन काट्या आहेत आणि तुम्हाला स्वामी समर्थामध्ये केंद्रात कुठे गेलात की काट्या भेटतात अशा स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही जर गेलात तर काटी देतात किंवा दे का पांढरीची काठी द्या म्हणलं अगर कुठं झाडबक्कीचं मोठं दुकान असलं तिथे भेटतात नाही तर तुम्हाला सहज असं कुठं इकडं तळ कोकणात गेला समुद्राच्या लगत तर समुद्राच्या लगतची वनस्पती आहे म्हणून समुद्राच्या लगत गेल्यानंतर तिथे तुम्ही ओळखून एखादी काटी आणली अशी हुडकून तरी चालते तर अशी ही काठीचं पहिल्यांदा ओळख करून घ्या बघा लाकूड एक असं पांढरे पट असतं दुधावणी आणि सरळ येत नाही मित्रांनो काही लोकांमध्ये सरळ द्या पण लाकूड कोकणातलं काय होतं वारं सारखं असतं त्याच्यामुळं लाकडं सरळ जात नाहीत कोकणातले लाकडं बरेच के वार की वारे वावदानामुळं अगर सारखी हवा असते सोसायटीची त्या हवेमुळे काय लाकडं सरळ जात नाहीत का काय माहिती आहे पण जास्त करून सरळ लाकडं होत नाहीत अशी वाकडे तिकडेच येते थोडे आणि त्याच्यामुळं आपल्याला सरळ लाकडं भेटत नाहीत हे पहिलं तरी एक असं झालं आणि दुसरं मित्रांनो याची बघा एक तुम्हाला जर घरात वापरायचं म्हटलं तर पूजाला म्हणून ते पूजाला वापरा पूजाला एक काय करायचं आहे आता ही समजा ही छोटं लाकूड आहे तर पूजाला तुम्हाला ह्याचं काय करायचं मित्रांनो आता इतकं एक सव्वा इंचाचा तुकडा काढायचा तर एक टुकडा सव्वा इंचचा काढायचा पूजाला ठेवायला द्यावर आहेत दोन तुकडे तिजोरीमध्ये ठेवायचे याला आ... लक्ष्मीचा जप करून एक तुकडा सव्वा इंचचा काढून इथं मध्ये धागा बांधून तुम्ही दरवाजेवर बांधा मधून बाहेरून तरी चालतोय घराच्या सव्वा सवा सवासाचे तुकडे बांधले तर ही चूकाटा साप त्या लाकडापासून दहा फूट लांब राहतो दहा फुटापर्यंत येतं पण दहा फुटापर्यंत आल्यानंतर ह्याच्या रेंजमध्ये जसं लाकूड तुमचं मोठं लाकूड जसं जाड असेल तसं त्या लाकडाचा काहीतरी ऊर्जा अगर काहीतरी असल्यामुळे मोठं लाकूड जर असलं तर दहा फुटापर्यंत आलं तर त्या सापाला काही कळत नाही ते दारू प्यायल्यासारखं सारखं तिथंच वाटाळा आटळ हाणतो आणि दाई बारीक असलं तर मग ते त्या लाकडाच्या जरा जवळ बी येतो काही ठिकाणी असे बघण्यात आले म्हणून काही लोक मोठी लाकडं मागतात असे जर मोठे जरा साईजचे हाताच्या बोटापेक्षा मोठे आणि ज्याला घराला बांधायचे त्यानं मोठे नेलेलं ला चांगलं लाकूड त्याची एक ऊर्जा अगर काहीतरी असायला पाहिजे ते दहा पंधरा फुटावर काहीतरी काम करते आणि ही घराच्या चारी बाजूने चार बांधायचे मित्रांनो दारात बांधायचे तर त्याच्यापासून सरपटणारे प्राणी विनाकारण काही संकट येणार आहे ह्याच्यापासून बचाव होतो माणसाचा आणि दुसरी गोष्ट मित्रांनो एखाद्याच्या अंगावर मणी धारण करायचे ते तर ते आपण छोटे वापरू शकतो याचा एवढा काही एवढा कट मारायचा कट मारून काय करायचं आपलं एक गळ्यामध्ये धारण केला तर छिद्र पाडताना काय करायचं दोन तीन दिवस याला पाण्यात ठेवायचं मित्रांनो पाण्यात ठेवून तुम्हाला सुई न कशाने तरी टोच घ्यायचा ह्याला आणि छिद्र पाडायचे दोन तीन दिवस ठेवल्यानंतर मऊ होतं लाकूड एकचे चार पाच दिवस अन मग तुम्हाला हे करायचे वाळलेले जर तुम्ही हे केलं ला तर लाकूड फकले जातं आणि एकाचे दोन दोनशे असे फकत चालतं ला लाकूड एखाद्याचं वरलं लाकूड झालं की मग कशाने ते दाबणानं कशाने दामा आणि दाबणाला मोहरी जरा चपट करून जर गोल फिरून फिरून दमाने आणि छिद्र पडतं त्याला असे एक दोन मणी तयार करून तुम्ही तर चांगला वापर होतो मित्रांनो तसे बघायला गेलं तर मण्याचं काय होतं आपण हाही असं लाकूड जर वापरलं तर चांगला उपयोग होतो आणि तुम्ही जर मशीनवर मणी काढला ह्याच्यावरचं जे निबर आवरण आहे म्हणजे ह्याचं निमा लाकूड वाया जाते निम जा तुम्हाला अंगावर धारण करायला भेटतं म्हणजे मण्यात आणि अशा धारण करण्यात एवढा बदल आहे मित्रांनो त्याच पाहिजे लाकूडच तुम्ही मणी पाडून धारण करा हातात बांधा कंबरला बांधा पायत बांधा डाव्या पायेत लेडीजनं बांधायचं घडीने उजव्या पायात खाली बांधलं तर खाली पायाकडे कोण बघत नाही एवढं मित्रांनो तर पॅन्टीच्या खाली हे तिकडे झाकून जातं कोण बघत नाही एवढं काय आहे काय नाही ते तर असं एक आपल्या आपल्या युवकबुद्धीनं आपल्या आपल्या विचारान असं वापर केला तर चालतो मग त्याच्यापासून भरपूर फायदा भी होतो तर असं एवढे मूल्यवान लाकूड आहे पांढरीचं लाकूड म्हणून जिथं आहे तिथं भेटतात तर नाशिकला डिंडोरीला जे एक मठ आहे स्वामी समर्थाचा तिथं भरपूर लाकडे भेटतात आणि स्वामी समर्थाच्या केंद्राला कुठे जरी लाकडे, लाकडे भेटतातच तर बघा आणि नाही कुठं तुम्ही भेटले तर मी संपर्क साधा मी फोन नंबर तर माझ्या खाली देणार आहे आपण परत आणि चर्चा करू काय काय नाही कुठे भेटतात कसे न्यायचे तर बघा हे असे पांढरीचं लाकूड आहे आणि चांगल्या प्रकारे काम करत आहे संध्याकाळी उश्याला घेऊन झोपा आणि काही सर्व प्रकारे वापर करतात कसा तरी चालतं आहे मित्रांनो याचं घरात जरी ठेवलं तरी चांगल्या प्रकारे ने काम करते। करत आहे म्हणजे नकारात्मक शि नकारात्मक शक्ती त्याच्यासाठी चांगलं काम करते आहे मित्रांनो बघा मित्रांनो असे एक पांढरीचे लाकडं येतं आणि कुठेतरी माहिती राहावी काहीतरी बाबा समजा एखादा माणूस शेतात जंगलात रानात जातो रानात राहायला घर आहे त्या घराला तर अवश्य हे बाहेरून लाकूड राहावं मित्रांनो तर त्या रानातल्या जंगलातल्या लाकडाला जे रानात आहे त्याला लाकडाला वापराय थोडं मोठं वापरावं कारण जंगलात आहे इचू कटा प्राणी वाहक शिव ही यायची भीती राहते तर त्याला सध्या चांगलं काम करत असेल असं एक मला वाटतं वापरून बघ तिच्या आपली नाही ना मित्रांनो काय काय ते सगळ्या गोष्टी कारण ह्याच्यामध्ये बी काय होतं वापरलेलं कळतं किंवा काय त्यांना आतापर्यंत कुणी लाकडं नेलेले हे बऱ्याच जणांनी वापर केलेला सांगितलं की बाडा मला लाकूडाचं काम चांगलं आहे तर संभाजीनगरला एक जणांना लाकडं दिलं ते लाकडं शिल्लग्न होते माझ्याकडे एक दोन तीन लाकडं राहिलेले होते तर त्याला देताना सांगितलं बाबा लाकूड काय पाण्यात डुबत नाही ती म्हण ठीक आहे मला लाकूड तर तीच आहे तरी त्याला ती लाकूड घेऊन गेला आणि त्याच्या घरात सापनिक निघत ते आशे आशे जागे। जागे जागे तर साप निघायचे बंद झाले मित्रांनो एक दोन तीन दिवसानं असे असे तुकडे बांधले होते ना घराच्या चार पाच जागे खिडकीच्या जागे हे जे तर साप निघायचे परत मित्रांनो निघालाच नाही साप साप निघायचे बंद झाली तशी काही शंका जर एखादे लाकूड बुडत बी नसलं तर तुम्हाला एखाद्या टपात ही दोन तीन दिवस टाकून ठेवायचे तर ते दोन तीन दिवसात डुबतंय तर एक काही ठिकाणी असं एक बघण्यात आलं मित्रांनो की समजा हे लाकूड एखाद्या एरियात गेलं त्या एरियात जर काही नकारात्मक शक्ती काही जर उलटा पुलटा असला तर ते एक माझा अंदाज अगर बुडत नाही तेव्हा की तिथलं काहीतरी ते काम करत असेल मग काम करताना ते एखाद्या जा, दिवशी लवकर बुडू बी शकत नसेल एक दोन दिवसानं बुडतं म्हणजे तिथलं वातावरण शुद्ध करून परत ती पाण्यात बुडल्या जात असेल असं एक अनुमान दुसऱ्या काही वैद्याचं झालेलं आहे कारण ते अकोलेहून एक जणाचा फोन आता तिने मला दोन तीन दिवसात वातावरण बी घरातलं चांगलं झालं आणि लाकूड बी पाण्यात डुबलं म्हणजे एक तसं आहे की आपण विचार करू शकतात की बाबा वा वातावरण घरातलं चांगलं झालं आणि पाण्यात लाकूड बुडलं म्हणजे तिथलं हे ना जी काही स्वच्छता करून घेतली त्या वनस्पतीनं स्वच्छता करून घेतल्यामुळे लाकूडी पाणी ला डुबलं आणि घरातलं वातावरण बी चांगलं झालं याचा अनुमान आपल्याला असं लावता येतो मित्रांनो म्हणून त्याला काही घाबरायचं नाही लाकूड एक दोन ते तीन दिवसात ते दोन चार दिवसात जसं तुमच्या घरातलं वातावरण असेल ज्या एरियातलं तसं वातावरण असेल तसं टाईम लागतो बुडायला ही बी तेवढीच गोष्ट मित्रांनो खरीच आहे म्हणायचं तर बघा असे लाकडं आहेत तर लाकडाचा वापर बी चांगला होतो मित्रांनो लाकडं प्रत्येकाने वापरावे कारण कारण वापरल्याशिवाय वापर आपल्याला करणार नाही काय काय नाही हे लाकडं दैवाय शकते जेवढं असेल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा पांढरीची काठी म्हणून आपण ही व्हिडिओ टाकणार आहे आणि त्याच्या खाली माझा तिथं मग नंबरही देणार आहे कुणाला लागलं तर कॉल करा चला आपण मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू चला राम राम